माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्न अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कुणाला याची, जो तो आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत बसतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो. खूपच अभिमानास्पद, मराठी अभिनेते अशोक सराफ सर हे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित व दिवंगत अभिनेते शरद तळवलकर यांचा नातू गाजवतोय हॉलिवूड चित्रपटसृष्टी. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज माझी नात सायरा मला तिची घेतलेली नवीन कार दाखवण्यासाठी आली आहे आणि मग तिच्या
Saira. Wow, and your books. And your books. Wow.
तिचं न्यू ॲडमिशन झालेल्या स्कूलमध्ये बुक्स घेण्यासाठी गेले.
मला दाखव, मला दाखव तुझं.
येथे फक्त ॲक्टिव्हिटी रूम तिला पाहायला मिळाला, पण पाहून एवढी खुश झाली सांगू. आणि आता माझी स्कूल कधी चालू होणार असं ती विचारू लागली. आणि मग काय, सकाळीच सायराबरोबर गेल्यामुळे आज जेवणासाठी बेत केला होता मिसळचा. तर मटकी जी मोड आलेली आहे ती मी निवडून घेतली, छान पाण्यात धुवून घेतली आणि मग नंतर कुकरमध्ये त्यात हळद आणि मीठ टाकून उकडवून घेतली. आता ज्या वेळेला आपण मिसळ करतो ना, त्याला तेल जरा भरपूरच घालायचं, जेणेकरून तर्री खूप छान येते. आणि मग त्याला पहिलं मी फोडणी घातलं आहे जिरं, कढीपत्ता आणि हिंग याची, आणि मग घातलं आहे कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मग ती छान ढवळून घ्यायची आणि मग त्याच्यात घालायचे आहे लाल मिरची पावडर. हे छान ढवळून घ्यायचं आणि मग उकडलेली मटकी, फक्त मटकी त्याच्यात टाकून ते छान परतून घ्यायचं. आणि आजची मिसळ मी माझ्याकडे होतं भाजकं वाटण, तर भाजकं वाटण टाकून करते. तर हे भाजकं वाटण टाकायचं आणि ते पण छान परतून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याला छान तेल सुटेपर्यंत ते परतत राहायचं आहे. आणि मग जी उकडलेली मटकी होती ना, त्याचं पाणी टाकून त्याला उकळ येऊ द्यायची आणि मग त्याच्यात गरम मसाला ॲड करायचा आहे.
आणि मग या मटकीला उकळी येता येताच त्याच्यामध्ये छान कोथिंबीर चिरून घालायची आहे. आणि मग आता या तर मग मिसळ खायला. तर वाटीमध्ये मी मिसळ घेतली आहे, उकडलेली मटकी थोडीशी वाटीत घेतली आहे, थोडीशी शेव, पाव आणि आता याच्यात वरतून फरसाण टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे. आणि मग कांदा लिंबू तर सोबत पाहिजे आणि वरतून कांदा घालायचा आहे, कोथिंबीर. हा इतका छान सुगंध सुटलाय म्हणून सांगू. आणि बघा, माझं जेवणाचं ताट घेऊन येते आणि त्यांना ठेवते ना जेवायला, ते लगेच येऊन जेवून जातात.
हां, खा.
मग नक्की करा हां ही मिसळची रेसिपी. संध्याकाळी मग असंच मार्केटमध्ये गेलो आणि मग आठवड्याचं शॉपिंग करायचं होतं, थोडा खाऊ घ्यायचा होता. तर आम्ही बोरिवलीला पेट्रोल पंपाच्या इथे आहे हे प्रकाश स्नॅक्स म्हणून, तेथूनच नेहमी आम्ही हे स्नॅक्स घेऊन येतो.
खाऊ नेहमी आम्ही प्रकाश म्हणून आणतो. मी हे सकाळी खाल्लं, एकदम मस्त असं
खूपच छान असतं.
चिप्स.
हे नानकटाई आणि हे वेफर्स खूप छान आहेत. ठराविक अशीच नेहमी आम्ही स्नॅक्स घेऊन येतो तिकडनं.
आणि हे फोडलेलं आणि हे फोडायचं आहे ते फोडलेलं आहे, ते ह्याच्यात भरून ठेवते.
आणि आता हा मी जो डबा आहे प्लास्टिकचा, त्याच्यात नेहमी जो खायचा असतो तो ठेवते खाऊ, कारण कसं ट्रान्सपरंट असल्यामुळे तो कोणीही घेऊ शकतं.
इथे मी असे क्लिप्स वापरते. हा झाला खाऊचा डब्बा,
आणि येताना घेऊन आलो होतो फ्रूट्स, पपया आणि कलिंगड.
पपई, कलिंगड.
आणि त्याबरोबरच ह्या मिळाल्या आहेत श्रीखंडाच्या गोळ्या.
आणि ह्या कोणी कोणी खाल्ल्या
माझ्या लहानपणी आहे ना, माझं आजोळ आहे गिरगावचं, तर तिथे या श्रीखंडाच्या गोळ्या मिळायच्या.
श्रीखंडाची गोळ्या.
माझ्या मुलांना पण मी खूप या श्रीखंडाच्या गोळ्या घेऊन दिल्या आहेत. तुम्हाला आवडतात का? मला नक्की सांगा, कोणाकोणाला आवडतात. आणि मग आता हे पपया जो आणलेला आहे तो छान असा कट करून मी फ्रीजमध्ये भरून ठेवते, जेणेकरून तो खायला घ्यायला पण इझी पडतो. आणि ह्यांना मी डब्यात नेहमी फ्रूट्स देत असते, तर कट केलेला असतो तो सकाळच्या वेळेला मग घाई होत नाही. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्ही कशा प्रकारे करता मिसळ, मला नक्की सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.